नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कशामुळे वाढणार, किती वाढणार, कधी वाढणार, त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट, बाजारभाव संदर्भातील घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. तेजी आणि बाजारातील खेळीत देशात यंदा सणासुदीच्या काळात कांदा टंचाई वाढण्याची शक्यता आहे. त्यातच खरीपातील कांदा उत्पादनाविषयी विषयी आता निश्चित सांगता येत नाही आहे, पण यंदा मागच्या काही महिन्यात मिळालेल्या भाव आणि भविष्यात दिसणारी टंचाई लक्षात घेऊन लागवड वाढण्याची शक्यता आहे. पण तरीही सध्याचे पाऊसमान आणि पाणी टंचाई लक्षात घेता उत्पन्न वाढीवर मर्यादा आहे. त्यामुळे कांद्याचे बाजार सरासरीपेक्षा चांगला राहण्याचा अंदाज, पण बाजारात कांद्याचे पस्तीस ते चाळीस रुपयाचा टप्पा पार केला आहे आणि किरकोळ बाजारात कांद्याचा साठ रुपयाचा पुढे गेला असला तरी सरकार बाजारात हस्तक्षेप करू शकते. नाफेडची खरेदी कमी झाली तरी या ठिकाणी झाली तरी आहे तो माल विकून व्यापाऱ्यांना दबाव या ठिकाणी थेट विक्री करून भाव नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला जाईल, ज्यामुळे कांदा बाजारात मोठी तेजी आली तरी त्याचे आयुष्य कमी राहील असा बाजारातील अभ्यासकांचा अंदाज आहे. विशेष म्हणजे कांदा नेमका किती शिल्लक आहे याचा अचूक अंदाज बांधणे खूप कठीण असते. शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांच्या चाळीतील किती कांदा आहे हे तपासण्याची कुठलीही यंत्रणा अस्तित्वात नाही. त्यामुळे सरकारने कांदा उत्पादकांना मोठ्या प्रमाणात घटल्याने अंदाज बांधून निर्यात बंदी केली होती, पण प्रत्यक्षात बाजारात भरपूर कांदा आला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. ही होती महत्त्वाची घडामोड, महत्त्वाची बातमी जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट होतो. म्हणजे महाराष्ट्र लाईक शेअर सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.